तहान भागवणाऱ्या पाण्यात बोटिंग लज्जास्पद. खटाव तालुका पाणी संघर्ष समिती आक्रमक. वडूज तहसील कार्यालय परिसरात आमरण उपोषण व धरणे आंदोलन. खटाव तालुक्यात दुष्काळाची तीव्रता, सिंचन योजनेचे पाणी मोफत सोडावे. येरळा नदी पाण्याने प्रवाहित करून नदीवरील 17 बंधारे व येरळवाडी धरण तात्काळ भरण्यात यावे. औंधसह 21 गावे, पेडगाव, कणसेवाडीसह 16 गावे आणि खटाव तालुक्यातील टेंभू योजनेची प्रस्तावित कामांना तात्काळ निधी देऊन गती देण्यात यावी. येरळवाडी धरण परिसर वन खात्याच्या प्रभावाखाली नेण्याचा अध्यादेश रद्द करावा. टेंभू, तारळी, उरमोडी यापैकी कोणत्याही लाभ क्षेत्रात येरळवाडी धरण पूर्ण क्षमतेने भरून हा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावावा. या प्रमुख मागण्या मान्य होईपर्यंत सर्वपक्षीय खटाव तालुका पाणी संघर्ष समितीच्या वतीने तहसील परिसरात आमरण उपोषण व धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रभाकर देशमुख, रणजीतसिंह देशमुख, अनिल देसाई, अनिल पवार, संदीप मांडवे, शशिकला देशमुख, विजय शिंदे, डॉक्टर महेश गुरव, नाना पुजारी, अंकुश दबडे, नाना कचरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पाणी संघर्ष समितीच्या आंदोलनाला पाठिंबा देत अनेक वक्त्यांनी आपल्या मनोगतामध्ये येथील दुजाभाव करणाऱ्या लोकप्रतिनिधींचा निषेध केला. तर पाण्याला कोणताही रंग नसतो, तसेच या आंदोलनाला कोणताही पक्षीय रंग नाही. हा तालुका हुतात्म्यांचा तालुका म्हणून ओळखला जातो, याचे विस्मरण हुकुमशाहीतील राजकर्त्यांना झालंय. गेंड्यापेक्षा जाड कातडीचं हे सरकार असून प्यायला पाणी नसताना नौका विहार नौटंकी करणाऱ्या उपमुख्यमंत्री व लोकप्रतिनिधींचा यावेळी निषेध करण्यात आला. हा दुष्काळ निसर्गनिर्मित नसून मानवनिर्मित आहे, हे या तालुक्याला ज्ञात आहे. अश्रू पुसण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आणण्याचं पाप लोकप्रतिनिधींनी केलंय. येरळा तलावात चिमणीला प्यायला पाणी नाही, मात्र परदेशी गोऱ्या पाहुण्यांना म्हणजेच फ्लेमिंगो पक्षी पाणी पिऊन जातात. वडूज शहरातील 24/7 पाणी योजना सद्यस्थितीत फसवी असून या योजनेच्या खोदलेल्या विहिरीत चमचाभर पाणी नाही. त्यासाठी येरळामाई प्रवाहित करून ही योजना कार्यान्वित करा, असा उपरोधक टोलाही वक्त्यांनी दिला. अध्यादेश कसा वाचायचा हे 14 वर्षात त्यांना जमला नाही. निवडणूक आली की अंगात येतं आणि फसवं पाणीपूजन करताय. या लबाड माणसामुळे दोन्हीही तालुक्यात सिंचन योजनेच्या आवर्तनाचे 3 तेरा वाजले. कमरे इतके बाटूक नसताना तिकडे नौटंकीसाठी पाणी पुरवठा केला जातो. अशा प्रवृत्तींना जनता माफ करणार नाही. आमच्या ताटातील ओढून नेणार असाल तर आम्ही गप्प बसणार नाही. ढोंगी लोकप्रतिनिधींचा पर्दाफाश करून शासनाला जाग आणण्यासाठी आणि आमच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरून याहीपेक्षा तीव्र आंदोलन करू, असा इशाराही खटाव तालुका पाणी संघर्षाच्या वतीने देण्यात आलाय. या आंदोलनाला हिंसक वळण लागू नये यासाठी पोलीस प्रशासनाने पूर्ण काळजी घेतली होती. तर पाण्याच्या न्याय हक्कासाठी आंदोलनकर्त्यांना हा लढा अधिक तीव्र करण्याचे संकेत आंदोलनस्थळी दिले.
अरे पाणी आमच्या हक्काचं.
याप्रसंगी खटाव तालुक्यातील मांडवी, बंटुळी, पिंपरी, सूर्यापितवाडी, कातर खटाव, बोंबाळे, एनपूर, तडवळे, येरळवाडी, वाळेवाडी, पिंपळवाडी, वाकेश्वर, धनकवडी, मांडवे, नागाचे कुमठे, सिद्धेश्वर कुरोली, धकटवाडी, वरुड, औंध, गोसाव्याची वाडी, गोपूज, उंबर्डे, ललगुड आदी गावांसह खटाव तालुक्यातील विविध गावांनी आंदोलनस्थळी येऊन पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही अशा घोषणा देत आंदोलनस्थळी जाहीर पाठिंबा व्यक्त केला. माणदेश न्यूजसाठी वडूज प्रतिनिधी विक्रमसिंह काळे.
16 गाव, 16+3 पेडगाव कणसेवाडीसह 16 गावं व खटाव तालुक्यातील इतर टेंभू योजना किंवा ज्या योजना आहेत या योजनांच्या प्रस्तावित योजनांना तातडीने निधी द्यावा आणि ही कामं सुरू करावीत अशा विविध मागण्यांसाठी आज
आहे की नेर तलाव पाणी सिंचन योजनेतलं या गावाला नेरच्या तलावातून पाणी मिळालंच पाहिजे. पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी याची दखल घ्यायची आणि इथं बसलेल्या लोकांनी सुद्धा या ठिकाणी थोडस डोकं घालून हे पाणी इथंपर्यंत आलं पाहिजे. मागं येत होतं ना, आता का बंद झालं? काय येऊ नये. उरमोडी धरण पाणी हे गावाजवळून जातं आणि गावाला पाणी नाही. मग नुसतं उशाला असून काय करायचं? पाणी तर आपल्याला मिळालंच पाहिजे. तसंच गावाजवळून येरळा नदी वाहते, त्या पाण्यावर गावची शेती अवलंबून आहे. विहिरी व लिफ्ट आहे.
आणि नंतरची तिसरी पिढी ही तारुण्यातनं आता वार्धक्याकडे यायला लागलेली आहे, तरी सुद्धा या तालुक्याचा पाणी प्रश्न मिटलेला आहे. हा प्रश्न अतिशय गंभीर आहे. तुमच्या आमच्या सगळ्यांच्या अतिशय.